टायगर_ग्रुप_सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
बुद्धभूषण मागडे बोलतोय सांगोलमधून.
बर.
एक प्रॉब्लेम झाला होता भैया.
हं,
म्हणजे आपल्या गावापासून सांगोलमधून एक 15 किलोमीटर गाव आहे जवळ आपलं राजुरी.
हं,
मग राजुरीमध्ये माझी बारकी बहीण शाळेला होती.
हं,
मग त्या शाळेमध्ये तिने एक 15 दिवस, एक महिनाभर तिने शाळेला गेली तिथं.
हं,
आणि तिथून पुढं तिने शाळेला गेली नाही, तिला येणं जाणं होईना तिला.
हं,
मग येणं जाणं होईना म्हणून तिने शाळा सोडली तिथली आणि गावातच आमच्या जवळ्या गावातच ॲडमिशन परत घेतलं तिने.
हं.
मग ती दाखला काही सोडत नाही, ती दे नाही ती दाखला.
बर.
हां, आणि ती शाळा सरकारी नाही, ती शाळा अशी ही आहे त्यांची, म्हणून ती बहुतेक दे नाही ती. आता मी इथं अकलूजमध्ये काम करतो आम्ही, म्हणजे व्हील अलाइनमेंट बॅलेन्सिंगवालं, मग ते जे मालक आहे, हॅलो, मग ती मालक आहेत ती इथलं राजुरीमधलंच आहे इथं आमचं, म्हणजे मी ज्यांच्यात काम करतो.
हं. बर.
हां, मग त्यांनी सरपंच आहेत तिथलं, त्यांना पण विचारलं, पण म्हणलं ती ऐकत नाही म्हणला बाय, त्यांना कुठला तर मोठं ह्याचा फोन करावा, फोन फिरवायला लागेल म्हणला, त्याशिवाय ती ही करणार नाही.
हं.
म्हणून मी तुम्हाला फोन लावलेला, बाबाला बी लावलेला, पण बाबानं फोन उचलला नाही.
कोण बाबा?
बाबा आपले ऋषिकेश बाबांना.
बर बर. हां.
हां, मग तुम्हाला फोन लावला होता. म्हणलं मी बी आपलं सांगोलमध्ये करतो, पण ती काय आपल्याला ऐकायलाच तयार नाही.
काय म्हणतोय तो?
काय तिनं मग हीच करायला तयार नाही, पैसेच द्या म्हणत्या.
पैसे द्या म्हणतोय का?
हां, मुलगी एक महिना शाळेला गेली आणि एक महिना गाडीची आणि एक महिना शाळेची फी देतो म्हणलं, पण ती काय द्यायलाच तयार आहे, ही दाखलाच सोडायला तयार नाही, 2 महिन्याची ही द्या म्हणत्या.
हं.
हां, असं करत्या.
बर.
हां, कसं करायचं?
तर नेमकं मदत काय करायची ते मला कळणार तुम्हाला.
मदत माझी भाऊ, आता ती दाखला जी आहे ना,
हं,
ती दाखला सोडत नाही. म्हणजे त्यांनी म्हणते ती की तुम्ही पैसे भरा म्हणते ती 2 महिन्याचं, 2 महिन्याचं पैसे
हं, हं,
शाळेला आलेलं. पण बहीण आमची 2 महिना शाळेला गेलीच नाही, एक महिनाच गेली ती.
हं, हं,
पैसे द्या मग दाखला सोडते म्हणत्या.
हं.
मग ती 6-7 हजार रुपये मागायला लागल्या आणि आपल्याकडं आता तेवढे पैसे नाहीत, म्हणून जरा अडचण असल्यामुळं मग हे केलं.
बर.
मग आता ती दाखला सोडत नसल्यामुळं तिला धड इकडं पण शाळेत जाय नाही आणि तिकडं बी जाय नाही. तिथं शाळेत ॲडमिशन होई नाही तिचं दाखलाशिवाय.
हं. बर.
हां,
हं.
मुली किती वर्षाची आहे?
मुलगी 10 वर्षाची आहे, पाचवीला होती.
मग तिथं कॉलेज, तिथे शाळेमध्ये जाऊन फोन कर मला.
भैया मी सध्या आता अकलूजमध्ये आहे, म्हणजे मी इकडं कामाला असतो.
मग तिथे गेल्यानंतर फोन कर मला.
कुठं?
त्या हायस्कूलमध्ये.
हायस्कूल लांब आहे भैया, सांगोलपासून 15 किलोमीटर आहे.
मग आता कसं मदत करू मी?
मग त्या जी म्हणजे मुख्याध्यापक आहेत ना कॉलेजच्या, त्यांचा नंबर आहे माझ्याकडे.
बर
मग त्यांना तुम्ही बोलताल का?
बर, तुला काय नावानं ओळखतो तो?
हां,
तुला काय नावानं ओळखतो तो?
मला
हां,
मला बुद्धभूषण म्हणते तिथं.
ओळखतो का तुला?
कोण?
तुझं कॉलेजचं मालक आहे.
नाही नाही, मला ओळखत नाही ती. म्हणजे ती बहीण ह्याला दिदीलाच ओळखते आमच्या, आम्रपाली मागाडे.
म्हणजे तुमच्या बहिणीच्या मुलीचं मॅटर आहे का?
हां,
तुमच्या मुलीचं मॅटर आहे का तुमच्या बहिणीच्या मुली?
नाही नाही नाही, माझ्या बहिणीचा, बारक्या बहिणीचा मॅटर आहे.
बारक्या बहिणीचं?
हां, माझी लहान बहीण आहे, 10 वर्षाची, पाचवीला आहे.
बर,
तिचा मॅटर आहे.
असं आहे का?
हां, मी बी सांगोल म्हणजे टायगरग्रुपचं काम करतो. मी बी बोलून बघितलं पण ते ऐकत नाहीत.
अरे मी काय म्हणतोय दाद्या, मी काय म्हणतोय, तू त्यांचे किती पैसे देणारस?
हां, त्यांना पैसे ते आता 5-7 हजार रुपये मागायला लागले ती.
मग किती दोन कशाचे फी फी देणार आहेस त्यांची?
हां, ती फी मागायला लागली ती. एक महिना 2 महिना शाळेला आली म्हणून, पण बहीण 2 महिना गेली नाही, एकच महिना गेली ती.
फी बाकी आहे ना?
हां.
मग देऊन टाकायचं ना फी. मग फी कशावर देणार?
अहो पण एक महिना शाळेला गेली आणि परत गेली नाही, तिला जरा अडचण आल्यामुळं. पण ते आता म्हणते ती की 2 महिन्याची फी द्या, एक महिन्याची पण नाही, 2 महिन्याची द्या म्हणते ती. एक महिन्याची म्हणली असती तर दिली असती.
2 महिन्याचे कशाबद्दल द्या म्हणतात?
काय माहितीच कळलं नाही. ती 2 महिन्याची द्या म्हणते ती, त्याशिवाय दाखलाच देत नाही.
एक महिन्याचे द्यायचं ना फक्त.
हां, त्यांना सांगितलं एक महिना गाडीची आणि एक महिना कॉलेजची देतो. ती म्हणते ती एक महिना गाडीची आणि 2 महिना कॉलेजला आलेली फी द्या.
कॉलेजला आले?
शाळेत गेलेली.
तुलाच बोलताय ना, कॉलेजला आहे का शाळेला आहे तुझी बहीण?
नाही, शाळेला शाळेला आहे तिथं, म्हणजे मोठं मोठं कॉलेज आहे, पाचवी ते थर्डपर्यंत.
पाचवीला पाच पाच. बर,
हां, मग तिनं पाचवीला आहे.
इंग्लिश मिडियम आहे का?
हां, इंग्लिश मिडियम आहे.
मग आता का शिकू ना तिथं?
आता
मग आता का शिकवत नाही तिथं तू?
अहो पण ती कसं झालं आहे, म्हणजे रस्ता भरपूर लय कच्चा आहे रस्ता, आणि ती शाळा डोंगराच्या भागात आहे.
हां,
मग जवळ्यापासून 15 म्हणजे अजून 10-15 किलोमीटर लांब आहे. मग तिला येणं जाणं होईना आणि लहान आहे ती, त्यामुळं तिला ही होईना, सहन होईना येणं जाणं, त्यामुळं मग तिला गावातल्या शाळेत टाकलं. चांगली शाळा होती म्हणलं, चांगलं शिक्षण होईल म्हणून तिथं टाकलं होतं.
आई वडील काय करतात?
पण हां,
आई वडील काय करतात?
माझे वडील सरकारी आरोग्य सेवक आहेत.
बर.
हां.
हम्म. म्हणून बहीण काय तर चांगलं शिकेल म्हणून तिकडे टाकलं का बारकी?
हां.
बारक्या बहिणीला काय तर चांगलं शिकवा म्हणून तिकडे इंग्लिश मीडियम मध्ये घातलं का?
हां, इंग्लिश मिडियमला घातलं होतं चांगलं शिकल म्हणून, पण तिला येणं जाणं परवडेना म्हणून गावातच परत टाकलं.
बर.
पण गावात पण आता दाखला दिल्याशिवाय ॲडमिशन करून घे नाही ती.
जिल्हा परिषदमध्ये का?
हां, जिल्हा परिषद. आणि ती शाळा आहे ती सरकारी, म्हणजे आपली ही शाळा नाही, खाजगी आहे शाळा.
ठीक आहे, सांगा नंबर.
नंबर सांगू का?
त्या इंग्लिश मीडियम शाळेचं नाव काय?
त्या शाळेचं नाव एकच मिनिट थांबा भैया.
नाव पण माहित नाही तुला राव. अवघड आहे. नाव सुद्धा माहित नाही त्या शाळेचं तुला.
हॅलो
बर.
भैया, मी पप्पाला कॉन्फरन्सवर घेतो, एकच मिनिट थांबा.
अरे पप्पाला कशाला कॉन्फरन्स घेतो?
त्यांना बोलले ते. नाही, ते मॅडम जे आहेत ना त्यांना बोलले ते हो.
हा, मग तुझ्याकडे नंबर आहे का नाही?
नंबर, मॅडमचा नंबर आहे माझ्याकडं, पण शाळेचं.
मग घे ना मग.
थांबा एकच मिनिट थांबा.
मॅडमचा नंबर दे ना, तुझ्या पप्पाला कशाला कॉन्फरन्स घ्यायलास?
हां, आहे मॅडमचा नंबर, घ्या.
हां, मॅडमचं नाव काय?
मॅडमचं नाव थांबा सांगतो, 99.
अरे दाद्या, कन्फ्युज होऊ नको. मॅडमचं नाव विचारतो आणि तू नंबर सांगतोय.
थांबा एकच मिनिट थांबा दादा, मॅडमचं नाव सांगतो मला. हॅलो.
हां.
बाड मॅडम म्हणून आहे भैया.
काय?
बाड.
बाड?
हां, बाड बाड.
कुठलं बाड वा? पाण्याचं बाड आला का कुठं?
हां, बाड म्हणून मॅडमचं नाव बाड आहे.
बर.
हां, काय करू,
हं?
बाड म्हणून नाव आहे मॅडमचं.
बाड मॅडम असू दे.
हां.
तुझं वडील बोलल्यावर काय बोलले त्यांनी?
काय नाही, ती म्हणते ती की तुम्ही 2 महिन्याची शाळेची फी आणि एक महिना गाडीची फी द्या म्हणते ती.
हम्म.
असं म्हणते ती.
तू बोलला का मग फोन करून?
मी त्यांना म्हणलं, सांगितलं त्यांना, पण ती माझं पण काय ऐकायला तयार नाहीत.
मग तिथल्या हेडमास्टरचं नाव काय?
म्हणजे पप्पांचा फोन त्यांनी रिसीव्ह केला, पण माझा फोन ते रिसीव्हच करत नाहीत. कारण एकदाच फोन लावलेला त्यांना, परत ते उचलत नाहीत.
प्रिन्सिपलचं नाव काय तुझं?
प्रिन्सिपलचं, ते प्रिन्सिपलचंच नाव बाड आहे.
आता मॅडम म्हणलेस तू.
तीच की मॅडमच प्रिन्सिपल आहे तिथली, म्हणजे मुख्याध्यापकच ती मॅडम आहे.
अच्छा, असं आहे का?
हां, आणि बाड नाव आहे त्यांचं.
सांग नंबर.
हां,
सांग नंबर.
नंबर सांगू का?
हां.
एकच मिनटं.
तुझ्या बहिणीचं नाव काय?
99. आम्रपाली मागाडे.
आम्रपाली महागाडे. ह्याचं काय विषय म्हणल्यावर त्यानेच कळेल त्याला.
हां.
बाड मॅडम नमस्कार. हॅलो.
हॅलो.
बाड मॅडम नमस्कार.
नमस्कार.
ते आम्रपाली मागाडे त्यांची कंप्लेंट आली माझ्याकडे. मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर_ग्रुप महाराष्ट्र राज्य. काय विषय त्यांचं?
सर, ते 2 महिने स्कूलला आलेली होती.
बर.
मग शाळेचं फी भरूनच शाळा आहे आपली, हे त्यांना पण माहीत आहे.
ओके. शाळेचं नाव काय मॅडम आपलं? हायस्कूलचं?
हां,
हायस्कूलचं नाव आपलं काय?
श्री गुरुकुल विद्यालय.
अच्छा, बर.
फी घेऊनच आपण शाळा देतो ना, आपल्याला मान्यता तशी सरकारची आहे. मग ते 2 महिने शाळेत आल्यानंतर तिची फी आपल्याला करणं गरजेचं आहे ना, तिनं देणं.
अच्छा. ओके. त्यांनी म्हणतात की एक महिना शाळेला येतो, एक महिन्याची फी द्यायला तयार आहे, पण उगाच एक्स्ट्रा 2 महिने लावाले मध्ये म्हणून सांगले.
नाही, त्यांना जेवढी प्रेझेंट आहे तेवढे दिवस तुम्ही येऊन जावा, घेऊन देऊन जावा म्हणून सांगितलेलं आहे. प्रेझेंटी बघा आणि मग द्या.
Okay okay.
हां.
कितीची LC आहे तुमच्याकडे आता त्याची?
हां,
LC document कितीची आहे मला त्याची?
5वीची आहे.
अच्छा, ओके ओके. काय आपलं शिक्षण मॅडम पूर्ण? हॅलो.
BA B.Ed आहे सर.
अच्छा, ओके. काय हरकत नाही मॅडम. गरीब लोक आहेत, थोडंसं सहकार्य करा थोडं फायनान्शियलमध्ये त्यांना.
नाही, ॲक्च्युअली कसं असतं माहिती आहे का, त्यांना माहीत आहे की स्कूलची फी आहे आणि टीचर्स आपल्या टीचरांना आपल्याला काही गव्हर्नमेंट सपोर्ट करत नाही.
ओके.
फी घ्या आणि मग शिकवा.
हो ना, हो ना, बरोबर आहे.
हां, मग ते त्यांनी तर काय होतं, गाडीवाल्यांचं पण पेमेंट देणं असतं आणि स्टाफचं पण असतं.
हो, गोष्ट ॲग्री करतो तुमची पूर्ण गोष्ट. राईट राईट.
मग त्यांनी असं आपलं घातले आणि नंतर काढले तर ते संस्थेचा पण लॉस असतो सर तो.
अच्छा अच्छा.
आपले पण लिमिटेडमध्येच असतात ना मुलं.
बरोबर बरोबर.
मग तिथं अडचणी मध्येच ब्रेक झाल्यानंतर आपल्याला पण संस्थेला पण तो लॉसच असतो ना. स्टाफ आहे, स्टाफला पेमेंट करायला लागतं, तर आपण स्टाफला थांबवू शकतो का?
नाही नाही.
का पेमेंट नाही दिलं तर चालतं, एक गेला विद्यार्थी आणि देऊ नये असं होऊ शकतं का? त्यांना माहीत होतं की आम्ही फी सांगतच असतो पहिलं की आमच्या शाळेची फी एवढी आहे आणि आमची खूप कमी फी आहे. 9 ते 5 स्कूल चालतं.
रागिनी जरा फीस सांगतो तिथल्या. एक मिनिटात तुम्हाला फी सांगते, आमची फी किती आहे बघा. आणि आम्ही NCERTचंच शिक्षण देतो त्यांना, आम्ही शिक्षण काही हे करत नाही आहे.
ओके.
प्लस स्पोकनचं आहे, इंग्लिश पण बोलण्यासाठी शिकवतो, प्लस ऑलिम्पियाड वगैरे अशा स्ट्रीम म्हणजे मंथन वगैरे सगळ्याच एक्झाम आपण कंडक्ट करतो मुलांच्या दृष्टीने.
अच्छा.
मग असे किरकोळ पालक असतात हे चुकीच्या पद्धतीनं, मग परवडत नसेल तर पहिल्यापासूनच घालायचं नाही हो
काय करतात लोक पहिले घालताना पहिले घालून टाकतात, नंतर ना 12 भानगडी नंतर ना इश्यू सांगत असतात.
त्यांना. हां, आम्ही पहिलं विचारतो त्यांना की तुम्हाला परवडतंय का, परवडत असेल तरच तुम्ही घाला, नाहीतर नको. आम्ही काय त्यांच्या घरी जात नसतो, ते स्वतःहून येतात की आपले रिझल्ट बघून. मग त्यांनी परत अशी तक्रार करणं तुम्हाला काय वाटतंय?
हो बरोबर आहे.
तुम्ही काम केलं आणि तुम्हाला पेमेंट नाही दिलं तर चांगलं वाटेल का?
नाही ना मॅडम, मी बोलतो ना, ॲग्री करतोय गोष्टीची.
हां मग हां, मग आता किरकोळ गोष्टीसाठी बघा, आम्ही वेळ
काही गोष्टी असतात, लोक काय असतात तर त्यांना पण थोडंसं तुम्ही सांभाळून घेत जावा तुम्ही त्यांना.
जेवढे दिवस प्रेझेंट आहे तेवढे दिवस द्या म्हणून सांगितलेलं आहे.
किती फी त्यांची?
एक मिनिट हां मॅडम, जरा फी किती आहे सांगा.
2 महिन्याची आहे का?
हां, अकाउंट बघता दुसऱ्या मॅडम सांगतात त्या.
2 महिन्याची आहे का मला?
हॅलो सर, 1.5 महिन्याची फी आहे.
ओके.
जूनचे 14 तारखेपासून स्कूल सुरू, स्कूल म्हणजे पूर्ण वर्षाची. 16,200 रुपये वार्षिक फी आहे.
16,000?
16,200 रुपये वार्षिक फी आहे 10 महिन्याचे, जून ते मार्च.
बरं.
हो, 1.5 महिन्याची 2430 रुपये त्याची फी आहे.
2430 रुपये का?
हो, 2430.
ओके, द्या मॅडमला.
Hello sir.
Madam त्यांना पाठवून देतो. थोडं गरीब लोक आहेत, थोडं सांभाळून घ्या, थोडंसं बघा त्यांना काय तर कम करा, घेऊन टाका पैसे.
हां चालेल, ठीक आहे
हां, थोडं कम करा त्यामधून पाठवून देतो, गरीब लोक आहेत ते. तुम्हाला कुठं मदत लागल्यास सांगा. मी तुळजापूरहून बोलतोय, पूर्ण भारतभर काम करतो सोशल वर्कर.
सर. हां,
इथे मी का माझे ओळखीचे.
नाही असू दे की सर, तुम्ही आमच्या शाळेला कधी तर व्हिजिट द्या, आमचं काम बघा तुम्ही आणि नंतर मग तुम्ही ठरवा की
ओके, आवर्जून. माझी काय ते ओळखीचे लोक नाहीत ते, रोजचे माझ्याकडे 250-300 कॉल असतात, डायरेक्ट फोनवरतीच मदत करत असतं.
हां असू दे सर, खरंच कसं असतंय काम पण आम्ही तसं करतो. फी किती वाटली तुम्हाला, कशी वाटली फी?
अच्छा. हो, छान छान वाटलं मग, काय हरकत नाही.
कमीत कमी गरीब लोकांचीच मुलं शिकावीत म्हणून ही फीज आहे पूर्ण वर्षाची.
छान. ओके.
9 ते 5 असतं आपलं शेड्यूल.
9 ते
5.
Okay okay. पूर्ण नाव काय मॅडम आपलं?
मग कमी आहे का तुम्ही सांगा. हां,
पूर्ण नाव?
काय म्हटलं?
पूर्ण नाव आपलं, पूर्ण नाव.
माझं?
हो हो.
हो, सौ सिरमा महादेव बाड.
अच्छा, ओके. चालेल, काय हरकत नाही, पाठवून देतो त्यांना.
ठीक आहे, ठीक आहे सर.
बघा त्यांना थोडं सांभाळून घ्या, गरीब लोक आहेत ते.
हो हो, ठीक आहे.
Okay okay okay.
मॅडमला बोललो मी.
हां.
बाड मॅडमला.
हां.
2400 काय तर बिल तुझ्या बहिणीचं निघालंय, फी बाकी.
हां हां.
मग त्यामधून कम करतो म्हणले, जा कम करून देतील तुला.
होय.
हो हो.
बरं बरं, चालतं.
हो चालेल.
सांगोला कधी येत आहे भैया?
सांगोल्याला सांगेन मित्रा. हं?
हो चालते भैया, सांगा. Thank you बरं का भैया.
हो हो.
हां.